नमस्कार मित्रांनो, मी गुलशन बेलदार. आत्ता चालूच म्हणजे अठरा जुलै रोजी एस एस सी कडून एक महत्वाची अपडेट आलेली मित्रांनो. मग अपडेट जी आहे तर ती अपडेट आहे मॉक टेस्ट बद्दल. म्हणजे याचा अर्थ काय, तर आता सिलेबस वगैरे नाही बदलला, मात्र परीक्षा देण्याची जी काही पद्धत आहे, समजा आता ही एक्झाम ऑनलाईनच आहे, आधी सुद्धा एक्झाम ऑनलाईनच होती, आता सुद्धा ऑनलाईनच राहणार आहे. फक्त मेन मुद्दा असा आहे की याच्यामध्ये जी अपडेट आलेली आहे तर ती अपडेट आहे मॉक बद्दल. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही आता सीबीटी म्हणजे याचा अर्थ कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, कॉम्प्युटरवरती बसून तुम्ही जी परीक्षा देणार आहात तर त्याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे, तर त्या संदर्भामध्ये दिलेली अपडेट आहे. ठीक आहे ना. सो यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जर तुम्ही कधी पाहिलं ना तर त्यांनी स्पेशल एक नोटीस दिलेली आहे आणि ही जी नोटीस आहे ही आहे StaffSelectionCommissionची. जरा लक्षात ठेवा, याच्यामध्ये यांचं म्हणणं काय जरा लक्षात ठेवा. अठरा सात अठरा जुलै रोजी त्यांनी नोटीस दिलेली आहे, लक्षात ठेवा. तर त्यांचं एकदम साधं म्हणणं आहे, ही जी नोटीस आहे तर ही आहे, त्यांचं म्हणणं आहे की एक मॉक टेस्ट जी आहे तर ती एस एस सीच्या वेबसाईटवरती S S C dot G O V dot in या वेबसाईटवरती एक मॉक टेस्ट त्यांनी तुम्हाला पंधरा मिनिटांची चौदा मिनिटांची त्या ठिकाणी देऊन ठेवलेली आहे. मॉक टेस्टच्या मागचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की ती सॅम्पल मॉक टेस्ट आहे, तो पेपर वगैरे नाहीये, की जेणेकरून तुम्हाला इथून पुढे एस एस सीच्या ज्या काही परीक्षा द्यायच्या आहेत तर त्यांच्याबद्दल तुम्हाला आढावा आला पाहिजे, तुमची तारांबळ उडाली नाही पाहिजे परीक्षेच्या दिवशी. तर त्या अनुषंगानं आधीच तुम्हाला म्हणजे याचा अर्थ भारतातल्या प्रत्येक मुलांना ते समजावं की नेमकं मॉक टेस्ट कशी असणार आहे. म्हणजे पेपरमध्ये प्रॉपर जो कॉम्प्युटरवरती बसून तुम्ही जी एक्झाम देणार आहे त्याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे, तर त्यासाठी त्यांनी स्पेशली मॉक टेस्ट साठी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आलं लक्षात, दुसरं काहीच नाही. हा, मग याच्यामधून काय आहे, इथं त्यांनी लिहिलेलं आहे की मॉक टेस्ट जी आहे तर ती कशासाठी डिझाईन केलेली आहे, तर एकदम सिंपल आहे, तुम्ही फॅमिलियर व्हायला हवं म्हणून. तुम्ही काय व्हायला हवं, फॅमिलियर. आलं लक्षात, म्हणजे तुम्हाला तिथं गेल्याच्या नंतर नवीन काही वाटू नये म्हणून त्यांनी तुम्हाला जी मॉक टेस्ट आहे पंधरा सोळा मिनिटांची आहे तर ती तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचा नंबर कसा टाकायचा आहे, तुमचा रोल नंबर काय टाकायचा आहे, सगळ्या गोष्टी कशा आहेत या तुम्हाला त्याच्यामध्ये तो फ्लो त्यांनी दिलेला आहे. लक्षात, तो तुम्हाला एकदा चेक करायचा आहे. सगळ्यात महत्वाचं यांच्यामध्ये म्हणणं काय आहे की जी मॉक टेस्ट तुम्हाला ते दाखवत आहेत हा फक्त सॅम्पल आहे, लक्षात ठेवा. हे काय आहे, सॅम्पल. याच प्रकारे जी मॉक टेस्ट आहे तर ती तुम्हाला परीक्षेला गेल्यानंतर पाहायला मिळणार आहे. एस एस सी सीजीएल आहे, सिलेक्शन पोस्ट आहे, एमटीएस आहे, आता आयबीच्या जागा आलेल्या आहेत, तर यांच्याशी संदर्भात असणारी ती मॉक टेस्ट आहे. थोडाफार बदल त्याच्यामध्ये असणार, मात्र बऱ्यापैकी फॉर्मॅट तोच राहणार आहे. लक्षात, इथं म्हटलं तर question in the mock test हा सॅम्पल बेस्ड ना, लक्षात ठेवा. सॅम्पल याचा अर्थ तो फक्त सॅम्पल आहे, त्याच्यामध्ये ऍक्च्युअल टेस्टच्या दिवशी व्हेरिएशन्स जे आहेत तर ते होऊ शकतात. लक्षात, हा सगळ्यात महत्वाचं, या ज्या मॉक टेस्ट आहे या मॉक टेस्टला तुम्ही ऍज अ प्रॅक्टिस पेपर म्हणून, लक्षात, प्रॅक्टिस पेपर म्हणून गृहीत धरावं असं त्यांचं म्हणणं आहे. लक्षात, म्हणजे युद्ध करण्याच्या आधी फक्त तुम्हाला ते दाखवतात की बाबांनो तुम्हाला असं असं युद्ध लढायचंय, बाकी दुसरं काही नाही. सो बस, बाकी दुसरं काहीही नाही याच्यात, बाकी एवढ्याच गोष्टी आहेत. आणि तुम्हाला ते एस एस सीच्या ऑफिशियल वेबसाईट वरती जाऊन तुम्हाला ती टेस्ट देता येण्यासारखी आहे. एवढंच आजचं अपडेट वगैरे होतं. सगळ्यात महत्वाचं याच्यासाठी ऑलरेडी आपल्या ज्या आहेत बॅचेस ऑन ऑलरेडी ऑनगोईंग आहेत, ज्याच्यामध्ये सिलेक्शन पोस्ट आहे, फेज तेरा पन्नास टक्के डिस्काउंट आहे, मराठी माध्यमातून आपली बॅच आहे. त्याच्यानंतर S S C C G L सुद्धा आहे चौदाशे नव्याण्णव ला, आलं लक्षात, ही सुद्धा आपली बॅच आहे. तो या बॅचेसचा तुम्ही ऑलरेडी फायदा घेतला नसेल तर फायदा घेत चला. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती लेकरांनो की आपण काय करतोय माहिती का, इग्नाइटचा आता स्तर जे आहे, इग्नाइटचं जे वटवृक्ष आहे तर ते जरा जास्त वाढत चाललंय. आणि या सगळ्या गोष्टी वाढण्याच्या मागचं कारण आहे की तुमचा आमच्यावरती असलेला विश्वास. या विश्वासाला खरं उतरण्यासाठी इग्नाइट जे आहे तर ते वेगवेगळ्या सेक्टरमध्ये पदार्पण करत आहे. आपण आता इग्नाइट बँकिंगमध्ये आलो, एमबीएचं चॅनल आपण लॉन्च केलेलं आहे, लॉ सीईटी, इथून पुढे तुम्हाला वकील व्हायचं असेल तर त्याच्यासाठी ज्या परीक्षांची तयारी केली जाते ते सुद्धा आपण केलेलं आहे. एवढंच काय, जर तुम्ही स्वतःकडे कधी पाहिलं तर तुमच्याकडे पाहून असं वाटतं की जी इथून पुढे येणारी जी पिढी असणार आहे तर त्या पिढीसाठी आपण काही करू शकतो का, आणि त्याच्यामध्ये थोडासा खारीचा वाटा उचलावा म्हणून इग्नाइटनं पदार्पण केलेलं आहे इग्नाइट पाठशाला. याचा अर्थ लहान लहान लेकरांच्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यामध्ये कोणत्या आहेत, नवोदयाची एक्झाम आहे, ऑलिम्पियड आहे, एनटीएस एमटीएस आहे, होमी भाभा, एनएमएस आणि मंथन यासारख्या परीक्षांमध्ये आपण आता उतरलेलो आहेत. मोटिव्ह आणि फक्त हेतू एवढा आहे की ज्या अडचणी, ज्या चुका तुम्हाला मोठ्या झाल्यानंतर कळत आहेत त्या जर या लेकरांना लहानपणापासून जर कधी कळाल्या तर फायदा खूप मोठा होणार आहे. तुम्ही असाल, तुमच्या घरातले कोणी सदस्य असतील, शेजारी पाजारी असणारे, तर कोणीही तुमच्या नातेवाईकांमधलं असू द्या, त्या सर्वांना किंबहुना तुम्ही स्वतः सुद्धा इग्नाइट पाठशाला जे आहे तर त्या चॅनलला पटकन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लक्षात, तुमच्या जवळच्या लोकांना लिंक शेअर करा. लक्षात ठेवा, तुम्हाला आपल्या फॅकल्टींबद्दल काहीही सांगायची गरज नाही. तुम्हाला असं वाटत असेल की सर काय शिकवलं जातं तर ते तुमच्याच लेव्हलचं आहे. ज्या वेळेला तुम्ही स्वतः जाणार पाहताना तेव्हा तुम्हाला असं फील होईल, अरे हे शिकणारे एमटीएस एनटीएस चे मुलं सध्या, हे तर तुम्ही सध्या तुमच्या परीक्षांना शिकतात. मग विचार करा, जर तुम्हाला असं वाटत असणार आहे की आपल्या नंतरची येणारी पिढी ही आपल्यापेक्षा जास्त पटीनं सक्सेस मिळवणारी असली पाहिजे तर तुम्ही त्यांना या गोष्टी निश्चितपणे सर्क्युलेट करा. क्लिअर आहे बिलकुल. सो त्याच सोबतीला मी जसं तुम्हाला आता सांगितलं, इग्नाइटचे दर्जेदार प्रकाशन आहेत आपल्या लक्षात, दर्जेदार कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींशी रिलेटेड आपण आता पदार्पण केलं आहे. म्हणून तुम्हाला जर तुम्ही कोणतीही एक्झाम देण्याचा ट्राय करत असाल किंवा घरातला एखादा सदस्य असेल, मित्रपरिवार असणारे, तर त्यांना तुम्ही हक्कानं आपल्या इग्नाइट बद्दल सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे ना. सो आपल्याकडे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, बँकिंग असो, एमबीए असो, लॉ एक्झाम असू द्या, महानगरपालिका, तलाठी, एमपीएससी, लक्षात सगळ्या गोष्टींसाठी आपण आहोत. सो मी अशी आशा अपेक्षा करतो की ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्याचा तुम्ही चिंतन आणि विचार करणार आणि एस एस सीच्या त्या अपडेट बद्दल पुन्हा एकदा विचार करून त्या वेबसाईटवर जाऊन एकदा त्यांची मॉक टेस्ट पाहाल कशी असते म्हणून. ठीक आहे. सो अशाच प्रकारच्या ज्या व्हिडिओज आहेत, माहिती आहे, सो त्याच्यासाठी तुम्ही अपडेट राहणं गरजेचं आहे. सो त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.
ठीक आहे, सो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.